येथे महाराष्ट्राच्या निवडणुका काही दिवसात लागणार आहेत आणि या विधानसभा लागत असताना कोथरूड मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने लढवला पाहिजे आणि या भागातून मी दोनदा दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या तिन्ही निवडणुका पाहिलेल्या आहेत. मी दोन निवडणुकांमध्ये इच्छुक होतो. पक्षाचा आदेश मानून मी दोन्ही निवडणुकीतनं माघार घेतलेली आहे. तर यावेळेसची निवडणूक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने लढवली पाहिजे आणि ती निवडणूक लढवण्याची संधी पक्षाने माझ्यासारख्या कार्यकर्त्याला द्यावी, याच्याकरता मी राज्याचे नेते आज माननीय अजितदादा पवार साहेब आहेत, राज्याचे अध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब, रुपालीताई चाकणकर आणि पुणे शहराचे स्थानिक नेतृत्व यांना आम्ही निवेदन देऊन प्रत्यक्ष भेटून आमची इच्छा सांगितलेली आहे आणि त्याच्यानुसार पक्ष योग्य ते निर्णय घेईल असा आम्हाला ठाम विश्वास आहे.
महायुतीत तो मतदारसंघ तुम्हाला मिळेल असं वाटतंय?
महायुतीत तो मतदारसंघ भाजपकडे जरी असला तरी या भागाची एकंदर परिस्थिती दोन तीन निवडणुकांचा सगळा आकडेवारी निहाय आढावा आम्ही पक्षासमोर मांडलेला आहे. हा कोथरूड हा कुठल्याही एका विचारांचा बालेकिल्ला नाही, तर तो सर्वच विचारांचा असा एक मिश्र स्वरूपाचा मतदारसंघ आहे आणि या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीशी कोथरूड मतदारसंघ राहील असा आम्हाला ठाम विश्वास आहे.
महायुतीच्या किंवा तुमच्या पक्षाच्या विरुद्ध होतात, एक तर हा प्रश्न आहे. दुसरा हाच आहे की परत तिथं ती जी जागा ती भाजप जास्त मागणी करणार आहे, तिथं महायुतीमध्ये प्रॉब्लेम येईल आणि तुमच्या पक्षामध्ये सुद्धा मानकर साहेब स्वतः तिथं इच्छुक आहेत, तर या संदर्भात तुमचं काय मत आहे? या दोन्ही प्रश्नाचं उत्तर द्या.
मिलिंदजी नमस्कार. महायुतीमध्ये गेल्या चौदा महिन्यापासून आमचा पक्ष समाविष्ट झालेला आहे आणि आमच्या पक्षाचे शहराचे अध्यक्ष त्या भागाचं नेतृत्व करतायत. त्यांनी त्यांच्या परीनं आतापर्यंत चांगल्या प्रकारे काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण आपल्या सगळ्यांना माहिती आहे या कोथरूडमध्ये ह्या अडचणी आपल्याला जशा दिसतात तसं कोथरूड मतदारसंघामध्ये पायलट प्रोजेक्ट म्हणून जे आज आपल्याला सगळ्यात आपण सुधारित भाग म्हणतो बाणेर बालेवाडीचा, तो सुद्धा राष्ट्रवादीनेच विकसित केलेला आहे. आपण हे लक्षात घेतलं पाहिजे. तुमच्या दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर देतो की महायुतीमध्ये हा मतदारसंघ भाजपकडे आहे आणि सिटिंग आमदार म्हणून चंद्रकांतदादा पाटील जरी असतील तरी कार्यकर्ता म्हणून आम्ही निवडणूक लढवण्याची इच्छा करणं काही चुकीचं आहे असं गैर आहे असं मला वाटत नाही आणि तशा प्रकारची भावना आम्ही पक्षाकडे व्यक्त केलेली आहे. जागा वाटपात काय होईल आम्हाला माहीत नाही, पण निवडणूक लढवण्याची पूर्ण तयारी आम्ही केलेली आहे आणि आमच्या भावनांची आणि एकंदर मागच्या सगळ्या दोन दोन हजार नऊ असेल, चौदा असेल, एकोणीस असेल, या सर्व निवडणुकांची माहिती वरिष्ठांपर्यंत आम्ही पोहोचवलेली आहे. आणि आमचा असा ठाम विश्वास आहे की आतापर्यंत जरी या भागात भाजपने निवडणुका लढवल्या असल्या तरी राष्ट्रवादीचा या भागात मानणारा खूप मोठा चांगल्या प्रकारे वर्ग आहे आणि त्या वर्गाच्या जोरावर आम्ही या भा जर ही संधी पक्षाने आम्हाला दिली तर पक्ष आमचा चांगल्या मताने विजयी होऊ शकतो. त्यामुळं हा कुठल्या असं एका विचारधारेचा बालेकिल्ला नाही असं माझं म्हणणं आहे.
समजा नाही दिली संधी तर काय करणार ते सांगा ना. संधी नाही दिली समजा, काय बंडखोरी करून लढणार का?
आता संधी मी पक्षाचा एकनिष्ठ आणि शिस्तबद्ध कार्यकर्ता आहे. आम्ही आमच्या भावना अजितदादा पवार, सुनीलजी तटकरे यांच्या समोर मांडलेल्या आहेत आणि अशा परिस्थितीत ते योग्य निर्णय घेतील असं आमचं मत आहे. मी दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा या दोन्ही निवडणुकीमध्ये इच्छुक होतो आणि वरिष्ठांचा आदेश ऐकून आम्ही त्यावेळेस माघार घेतली. पण जर असं काय तुम्ही म्हणता तसं जर प्रसंग आला तर आम्ही आमच्या कार्यकर्त्यांशी, आमच्या समाज बांधवांशी बोलून पुढचा निर्णय आम्ही नक्की करू. पण आता तरी आम्ही निवडणुकीची पूर्ण तयारी केलेली आहे असं मी तुम्हाला निश्चित सांगतो.
तुम्ही म्हणजे बोलताना म्हणला की तुम्ही भूमिपुत्र आहात, तुम्हाला सगळ्या समस्या माहीत आहेत. गेल्या पाच वर्षापासून चंद्रकांत पाटील आमदार आहेत, ते बाहेरचे आहेत, त्यांना समस्या माहीत नव्हत्या का?
इथं चंद्रकांत दादा आमदार आहेत आणि कोण बाहेरचा आहे आणि कोण स्थानिक आहे हा मुद्दा नाही आहे. संविधानाने प्रत्येकाला निवडणूक लढवण्याचा अधिकार दिलेला आहे आणि त्या अधिकारानुसार त्यांच्या पक्षाने त्यांना संधी दिली आणि ते तिथे आमदार झाले. पण कोथरूडचा भूमिपुत्र म्हणून कोथरूडकर आम्हाला जास्त पाठिंबा देतील अशी आमची खात्री आहे. आणि माझ्या जन्मापासून मी कोथरूडमध्ये राहतो.